नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. राष्ट्रीय पोषण महिला 1 सप्टेंबर दिवस असल्याने महिला व बाल विकास विभाग, जिल्हा परिषद धुळे, यशवंतराव चव्हाण सभागृहात हा कार्यक्रम आयोजित केला होता. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून उद्घाटन सोहळा पार पडला. स्वागत गीत श्रीमती जयश्री भांडारकर मॅडम, अंगणवाडी सेविका, वलवाडे 3 यांनी केले. प्रास्ताविक श्री हेमराज बदाने, उपप्रमुख कार्यकारी अधिकारी, GP Dhule, मान्यवरांचा सत्कार केला. तसेच अभियान प्रतिज्ञा, महिला आरोग्याबाबत मार्गदर्शन डॉक्टर कांचन वानरे मॅडम, जिल्हा शल्य चिकित्सक, सर्वोच्च उपचार जिल्हा धुळे. गीत कुंडाने सेविका यांनी गायले. जोखमीच्या गरोदर मातेच्या वजन व गरोदर माता महिलांचं आहाराबाबत मार्गदर्शन डॉक्टर श्वेता शेट्टीवार, आहार तज्ज्ञ व डॉक्टर विशाल पाटील, स्त्रीरोग तज्ज्ञ, जिल्हा रुग्णालय धुळे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती वैशाली निकम, पर्यवेक्षिका धुळे. आभार मानले प्रदर्शन श्रीमती बी वाय चौधरी, पर्यवेक्षक धुळे यांनी केले.
राष्ट्रीय पोषण अभियान सरकारने सुरू केलेलं एक अभियान आहे. हे देशामध्ये कुपोषण कमी करण्यासाठी चालू केलेला एक छोटंसं स्टेप सरकारने चालू केलं आहे. त्याच्या माध्यमातून आपण कुपोषण कमी करू शकतो. आपण बघतो आहे, देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये लोकांना अजूनपर्यंत प्रॉपर पोषण भेटत नाही आहे. तर त्या कुटुंबामध्ये गर्भवती महिला आणि लहान बाळाच्या प्रतिक्रियावर असर असतो आणि ते कुपोषणमध्ये त्यांचा नंबर वाढत जातो. तर आणि कुपोषणचं मेन कारण आपण हे पोषण चालू करतो आहे, त्याच्यामध्ये लहान बाळ आणि गर्भवती महिलासाठी हे पोषण चालू केलं जात आहे. आणि आपण त्यांना बघितलं आहे की प्रत्येक गावामध्ये कुपोषित मुलांची नोंदणी होते आहे. आणि मला हे सांगू चांगलं वाटते की मला आनंद होतो आणि अभिमान आहे की अंगणवाडीमध्ये प्रत्येक सेविका, मदतनीस आणि आशा वर्कर त्यांचे 100% काम त्याच्यामध्ये योगदान देत आहेत. अनेक मुलांना मदतीचा हात देत आहे चांगलं जीवन जगासाठी. आणि खरं म्हणायला गेलं तर कुपोषणचं मेन कारण काय आहे? ते लहान मुलीचं एज्युकेशन आणि लवकर लग्न जे करतात, मुलीचं लवकर लग्न करून टाकतात, वयामध्ये लग्न करत नाही. जेव्हा ते स्वतः मुली फिट नसेल आणि ते फिट बाळाला कसं जन्माला देऊ शकते? तर आपल्याकडं कुपोषित थांबण्यासाठी मेन मुलीचं एज्युकेशन आणि योग्य वयामध्ये लग्न आणि प्रॉपर पोषण आणि स्वच्छता हे मेन कारण आहे कुपोषणसाठी. आणि त्याच्यावर आपण सगळ्यांनी दबाव घेऊन त्याच्यावर काम करूया. आणि सर्वांनी मी सांगायचे की तुमचे सगळे टीमवर्क, सगळ्यांचे CDPO म्हणा, सुपरवायझर म्हणा, आशा वर्कर, सेविका म्हणा, सगळ्यांचं टीमवर्क खूप चांगलं आहे आणि असंच चांगलं काम करू द्या आणि असंच करा, म्हणजे नक्कीच धुळे जिल्ह्यामध्ये कुपोषण मुक्त होणार. धन्यवाद.
विभागाचं खूप चांगली कोऑर्डिनेशन आहे.
9 तारखेचा कार्यक्रम आम्ही ठेवतो प्रधानमंत्री सुरक्षित मातृ अभियानच्या अनुषंगाने. त्या दिवशी अंगणवाडी सेविकांचा सगळ्यांचा स्टॉल असतात. पोषण आहार कसा द्यायचा, गरोदर महिलाला काय पाहिजे यांच्या अनुषंगाने. तो या जिल्ह्याची एक भाग्य म्हणू शकतात, या खूप चांगली कोऑर्डिनेशन आहे, यांचा फायदा आम्हाला आता घ्यायची आहे. आणि जनरली आम्ही काय म्हणतो, पोषण आहे, गरोदर महिला आहे किंवा बाळांचं आरोग्य आहे, यामध्ये सगळं आम्ही महिलांच्या वरती सांगतो. महिला तुम्ही हे करा, महिला तुम्ही तो करा, पण थोडा पुरुषांच्याकडे पण सांगा. आता अवेअरनेस करताना आपण फॅमिलीची काउन्सिलिंग करा. ते बाळांच्या वडीलचा सुद्धा रोल आहे, ते गरोदर महिलांच्या आरोग्यामध्ये ते फॅमिलीचा सुद्धा रोल आहे, ते सासूचा सुद्धा रोल आहे, त्यांची पतीचा सुद्धा रोल आहे. म्हणून आपण आत्ता भर देताना या 15 दिवसांच्या मध्ये आम्ही काउन्सिलिंग करतो, यांच्या सगळ्यामध्ये ते गावात पुरुषांचा सुद्धा इन्व्हॉल्वमेंट घ्या.
या विभागाच्या सभापती, नुकतेच नव्याने हजर झालेले ॲडिशनल सीओ आदरणीय पवार साहेब, आदरणीय डॉक्टर बदाने साहेब, विशाल पाटील सर आणि त्यांचे सर्व सहकारी आणि खालीपर्यंत म्हणजे ज्या ग्रासरूटपर्यंत जे काम करणारे, खऱ्या अर्थाने इथून फक्त आदेश होतो पण त्याचं इम्प्लिमेंट आपल्या मार्फत होतं, त्याचं आदेशाचं पालन आपण करतात. या सर्व अंगणवाडी सेविका भगिनी आणि त्यांचे सर्व पदाधिकारी, अधिकारी, आज अतिशय आपण दिमागदार पद्धतीने आजचा हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. महिनाभरासाठी असेल किंवा वर्षभरासाठी असेल, या कार्यक्रमातून चालणाऱ्या गोष्टी ज्या आहेत की त्या आमच्यासाठी आहेत, आपल्या मुलांसाठी आहेत, आपल्या बालकांसाठी आहेत. आपल्या जिल्ह्यातील कुपोषण कमी व्हावं, समाप्त व्हावं याच्यासाठी म्हणून आहे. आताच आपण काही महिलांच्या यशोगाथा आपण ऐकल्या की किती प्रयत्न करावे लागतात. त्यावेळेला तो गरीबातला गरीब माणूस असेल किंवा काही व्यसनाधीन असलेला माणूस असेल, त्याला समजवणं फार कठीण आहे. हे आम्हाला पण कळतं, तुम्हाला पण कळतं. तुम्ही प्रत्यक्ष फील्डवर जाऊन त्यांच्या आईशी बोलतात, त्यांच्या वडिलांशी बोलतात, त्यांच्या फॅमिलीशी बोलतात आणि अशा प्रकारे काम करताना तुम्हाला देखील निश्चितच अडचणी येत असतात.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.